नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi World या चॅनलमध्ये. 5 दिवस टिकणारे खुसखुशीत असे गव्हाचे तळणीच्या मोदकाची रेसिपी आज मी तुमच्यासमोर सादर करत आहे. एक स्वच्छ परात घेतली आहे, त्यात अर्धा कप रवा घेतला आहे मी बारीक, अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. या पिठात आता आपल्याला गरम तुपाचं मोहन घालायचं आहे, म्हणून फोडणी पात्रामध्ये मी 2 चमचे तूप घेणार आहे. चमचा लहानच आहे बघा, पोहे खायचा जो चमचा असतो त्याने मी तूप घेतलेला आहे. बारीक रवा, गव्हाचं पीठ आणि मीठ छान एकत्र करून घेऊया. तुम्हाला इथे प्रमाण जर रव्याचं कमी करायचं असेल तरी चालेल. आता गरमागरम तुपाचं मोहन आपण घालून घेऊया. तूप फार गरम असतं त्यामुळे चमच्यानेच मिक्स करा अगोदर. आता सगळीकडे तुपाचं मोहन आपण छान पिठात मिक्स करून घेऊया हाताच्या साहाय्याने. बघा, छान पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. अशी मूठ केली की असा लाडू तयार होतो, म्हणजे आपलं मोहन परफेक्ट आहे. आता साधं पाण्याने आपण घट्ट असं पीठ मळून घेणार आहोत. पीठ घट्टच असावे मळलेले, जे आपण चपातीचं पीठ करतो त्यापेक्षा थोडं घट्ट पाहिजे पीठ हे.
बघा, छान मी पीठ घट्ट मळून घेतलेलं आहे, इतपत घट्ट हवं. आता आपल्याला हे अर्धा तास ठेवून द्यायचं आहे पीठ मुरण्यासाठी. आता गुळ खोबऱ्याचं हे मी सारण बनवलं आहे. अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे सारण मी तयार केलेलं आहे. तुम्हाला पातोळ्यांचा व्हिडिओ आणि उकडीच्या मोदकांचा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट आहे, त्यावर तुम्ही ही रेसिपी बघू शकता. आता अर्धा तासानंतर मी पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत छोटे छोटे. आता असा एक गोळा घेऊन आपल्याला पुरी तयार करायची आहे. पुरी करताना पीठ, तेल काही लावायची गरज नाही, सहज पुरी आपली लाटली जाते. बघा, पुरी लाटून झाली. मी अशा कळ्या करून घेते मोदकाला मोदक बनवण्यासाठी. बघा, अशा मी कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये मी सारण भरून घेते. एक चमचा इतकं सारण मी भरून घेतलं आहे. आता सगळ्या कळ्या आपण एका साईडला वळवून मोदक बंद करून घ्यायचा आहे, गोल गोल फिरवत. बघा, एकत्र करून मोदकाचं नाक किंवा टोक बंद करून घेतलं आहे. छान कळ्याही सुंदर दिसत आहेत. अशा पद्धतीने आपले मोदक तयार करून घ्यायचे. तळणीचे मोदक आहे ना, छोटे छोटे आकाराने बनवायचे, ते छान लागतात, छान दिसतात. बघा, दुसऱ्या पण मी पुरी घेतली आहे, त्यावर अगोदर सारण घेऊन नंतर मी सुन्या पाडून घेते. अशा पद्धतीने तुम्ही मोदक बनवून घेऊ शकता. एकाच दिशेने अशा कळ्या आणायच्या. लगेच मोदकाचं टोक एकत्र येतं ह्यामुळे आणि असा मोदक तयार होतो आपला. बघा, खूप सुंदर. तिसरी पद्धत बघा, पुरी बनवलेली आहे, त्यावर मी असा सारणाचा गोळा ठेवला आहे आणि पोटली आपण बनवतो, काही कळ्या वगैरे पाडायची गरज नाही. सरळ हा मोदक बंद करून घ्यायचा आहे पोटलीप्रमाणे आणि टोक किंवा मोदकाचं नाक एकत्र करून घ्यायचं आहे, नाक काढून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने झटपट मोदक आपले तयार होतात ही ट्रिक वापरूनसुद्धा.
सुंदर अशा पद्धतीने माझे 11 मोदक तयार झालेले आहेत. आता आपण तळायची तयारी करूया. स्वच्छ लोखंडाची कढई घेतली आहे. गॅस मीडियमवर मी तेल तापवून घेतलं आहे. आता गॅस स्लो केला आहे आणि एक एक करून मोदक गरम तेलात घालून घेते आहे. 6 मोदक घालून घेतलेत मी. आता लगेच झारा नाही लावायचं आहे, 2 मिनिटांनंतर झारा लावून घेऊया आपण. असे गोल फिरवून घ्यायचे. तळाला एकदम लाल होत नाही मग मोदक. झाऱ्याने असं तेलवरती उडवत तळून घ्यायचे. एक बॅच तळायला आपल्याला 5 ते 7 मिनटं लागतात. आता मोदकाची टोकं मी खाली करून घेतलेत, जेणेकरून तो भागही व्यवस्थित तळला जाईल. मोदक तळताना अजिबात घाई करायची नाही. बघा, 7 मिनिटांनंतर आपले छान गोल्डन मोदक तयार झालेले आहेत तळून. आता सेकंड बॅच पण आपण तळून घेऊया. तेल ऑलरेडी गरम आहे, त्यामुळे एक एक करून मी सगळे मोदक घालून घेते आणि पटकन झारा लावते, जेणेकरून मोदक लाल नाही व्हायला पाहिजेत.
आता मोदकाची टोकं मी खाली करून घेते, तोही भाग छान तळला जाईल. झाऱ्याने गरम तेल उडवत मोदक एकसारखे तळून घेते. बघा, ही पण बॅच आपली छान तयार झालेली आहे. आता मी मोदक सर्व करते. बघा, छान आपले तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. हे 5 ते 7 दिवस टिकतात आणि गणपतीच्या दिवशी प्रसादाला, नैवेद्याला खूप छान लागतात हे मोदक. लहान मुलांचे तर खूप आवडीचे आहेत हे मोदक. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. ही रेसिपी जर आवडली तुम्हाला तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.